आपल्या kavathemahankalमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि पंधरा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
नागज येथे स्वर्गीय आर आर आबा पाटील यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आरोग्य महाशिबिर शुक्रवारी दिनांक एकवीस रोजी आरोग्य महाशिबिराचे आयोजन. नागज तालुका kavathemahankal येथे स्वर्गीय आर आर आबा पाटील यांच्या स्मृतिप्रित्यर्थ मोफत जिल्हास्तरीय आरोग्य महाशिबिर शुक्रवारी दिनांक एकवीस फेब्रुवारी रोजी आयोजित करण्यात आले आहे. या शिबिराचा उद्घाटन सोहळा सांगली जिल्ह्याचे खासदार विशाल पाटील, तासगाव kavathemahankal विधानसभा मतदारसंघाचे आमदार रोहितदादा पाटील यांच्या शुभ हस्ते व कार्यक्रमाला सांगलीचे जिल्हाधिकारी अशोक काकडे, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहण्याचे आवाहन पंचायत समितीचे तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर सतीश कोळेकर, डॉक्टर अभिजित सांगलीकर, वैद्यकीय अधिकारी प्राथमिक आरोग्य केंद्र नागज यांनी केले आहे. या शिबिरामध्ये मोफत रक्त, लघवी, हिमोग्लोबिन, मोफत ई सी जी, गरोदर माता व पाच वयोगटापर्यंत लसीकरण, पुरुष नसबंदी शस्त्रक्रिया, स्त्री नसबंदी शस्त्रक्रिया, डोळ्यांची नंबर तपासणी व मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया, महात्मा ज्योतिबा फुले जीवनदायिनी योजनेअंतर्गत नऊशे शहाण्णव विकारावरील उपचार व शस्त्रक्रिया या शिबिरामध्ये करण्यात येणार आहेत. तसेच या कार्यक्रमाला kavathemahankal panchayat समितीचे गट विकास अधिकारी चंद्रकांत बोडरे, kavathemahankal उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अजय भोसेकर, नागजचे सरपंच तानाजी शिंदे, उपसरपंच अनिकेत पाटील, डॉक्टर सुयश जावळे, द्वितीय वैद्यकीय अधिकारी प्राथमिक आरोग्य केंद्र नागज यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य व इतर संस्थांचे पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.